विविध कलांनी नटलेल्या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीतील एक कला नाटक. नाटक जसं मनोरंजनाचं माध्यम तसं समाज प्रबोधनाचंही. रंगदेवता ही अशी एकमात्र देवता आहे जिच्यामुळे लुटूपुटूंचं रूपांतर होतं खऱ्याखुऱ्यात. म्हणूनच प्रेक्षकांना रंगमंचावर नसलेला चंद्रही दिसायला नाटक भाग पाडतं. रंगदेवतेच्या या अलौकिक आणि अद्वितीय सामर्थ्यामुळेच आजच्या डिजिटल युगातही नाटक तग धरून अभिमानानं उभं आहे. ह्या देवतेची सेवा करायला मिळणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. एकांकिका स्पर्धा, दीर्घांक स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा यांसारख्या अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत रंगभूमीशी नाळ जोडलेल्या काही होतकरू हौशी रंगकर्मींनी एकत्र येऊन सन 2004मध्ये क्रेझन थिएटर या संस्थेची स्थापना केली. नाटककला जगवणे, ती जोपासणे आणि इतरांमध्ये ती रुजवणे हे प्रामाणिक उद्देश घेऊन संस्था कुठल्याही व्यावसायिक आणि आर्थिक नफ्याची अपेक्षा न करता सातत्याने आपलं काम करीत आहे. ह्याचाच भाग म्हणून अभिनय, नाटक या क्षेत्रात काम करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी तसेच आपली नोकरी व्यवसाय सांभाळून नाटकाची आवड जपणाऱ्या कलाकारांसाठी 6 महिने आणि 1 वर्ष अशा कालावधींचे नाट्य प्रशिक्षण वर्ग चालवले जातात. या वर्गाच्या शेवटी विद्यार्थ्यांना घेऊन नाट्यप्रयोगही सादर केला जातो. त्याचबरोबर दर्जेदार नाट्य कलाकृतींचे निर्माण करणे, अभिनयाच्या कार्यशाळेचे मोफत आयोजन करणे, इतर संस्थांना नाटकांसाठी रंगमंच उपलब्ध करून देणे, त्या व्यतिरिक्त इतर कलांना सहकार्य करून प्रोत्साहन देणे असे उपक्रम क्रेझन थिएटर दरवर्षी राबवत आहे. नाटकांसोबतच क्रेझन थिएटर लघुपट,
ठोकने वाला घोड़ा.
नाम क्या है तुम्हारा?
जाहिरात आणि यूट्यूबसारख्या डिजिटल माध्यमातही काम करत आहे. क्रेझन थिएटरला अस्तित्वात आणणारे क्रेझनचे संस्थापक संतोष पाटील, किशोर पाटील, रवींद्र विरकर, ऋषिकेश मोढे, मयुरी राणे, ऋषिकेश गुगले. ह्या प्रवासात क्रेझन थिएटरला लाभलेले काही मान्यवर प्रशिक्षक अजित भगत, मंगेश बनसोड, प्रदीप पाटील, सचिन सुरेश, किरण पावसकर, आशुतोष घोरपडे. क्रेझन थिएटरने निर्मित केलेल्या काही कलाकृती.
क्रेसेंट थिएटर हे असं थिएटर आहे जे तुम्हाला ग्राउंडपासून शिकवतं.
जसं की इथे तुम्हाला प्रत्येक वैयक्तिक तुमच्यावर लक्ष दिलं जातं.
क्रेसेंट थिएटरने खूप म्हणजे मला असे चान्स दिले की तू सगळं ट्राय कर, तुला काय काय तुझ्यातले गुण बाहेर काढ.
ॲक्टिंगपेक्षाही खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या, जसं की सेट डिझायनिंग, स्वतःचा बॉडी कंट्रोल, आपली व्होकॅबलरी किती स्पष्ट असावी.
नाटक करताना किंवा अभिनय करताना स्वतःला कसं एक्सप्रेस करायचं ते मला जास्त कळालं.
आणि इथे आल्यापासून म्हणजे माझी पूर्ण सगळ्या गोष्टींचं नॉलेज मिळालं मला थिएटरबद्दल. वेस्टर्न थिएटर काय असतं, इंडियन थिएटर काय.
As a person, as a human म्हणून तुम्ही काय वेगळं करू शकाल, तुमच्यातले काय कलागुण आहेत जे तुम्हालाही माहिती नसतात पण ते बाहेर आणले जातात तिथे.
अभिनय, नेपथ्य, आवाजाचे तंत्र अशा कार्यशाळेंचे आयोजनही क्रेसेंट थिएटर करत असते. क्रेसेंट थिएटरच्या ह्या प्रवासात आपल्याला कलाकार, सदस्य, प्रेक्षक आणि देणगीदार म्हणून सहभागी व्हायचे असल्यास आपले सहर्ष स्वागत आहे. त्यासाठी संपर्क. धन्यवाद.